बाकी कोणालाही भेटणार नाही कोणालाही भेटणार नाही ना। मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे उभाटा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी करा जिथे जिथे उभा उभाटा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील पदाधिकारी असतील ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही एवढं मी तुम्हाला काहीच देणार नाही कोणाला गावाचा विकास करायचा असेल तिथे येऊन प्रवेश करून जावा भरपूर काम होऊन जातील तो ना ना आपला कार्यक्रम असतो आपण हातून करू नका मुक्त करून दाखव करून दाखव म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे आता एकतीस मार्च संपून दे ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय पुढच्या वर्षी घेऊन बसणार गावाची नावं घेऊन बसणार समोर आपल्या माई झेंडा दे दिसला नाही मी बिकट बोमर म्हणजे काही फरक पडत नाही आपला बस वरती गंभीर बसलेला आहे मला किती चिंता नाही आपला कार्यक्रम खरंच स्पष्ट आहे म्हणून उरले सोडले काय असतील आमच्या नवीन सहकार्याने सांगेल जुन्या पक्षातल्या जे उर्ले तो त्यांना सांगा बाबा काय मिळणार काही चल आता मी गेलो आहे ना तुला पण तुझं भलं करून राखेल